जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील मुक्तसंवाद दीपावली विशेषांकाच्या आणि न्यू अथर्व पब्लिकेशन संयुक्त विद्यमाने दुसरं राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन समाजवादी प्रबोधिनी येथे रविवार दिनांक 6 जुलै रोजी सकाळी आयोजित केलं असून अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक दिबा पाटील भूषवणार आहेत, तर उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक मेहबूब जमादार यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी निमंत्रितांचे कवी संमेलन होणार आहे, अशी माहिती संयोजक MS Jadhav sir यांनी दिली आहे. हे संमेलन असून कवी गझलकार विनायक कुलकर्णी हे कवी संमेलनाचे अध्यक्ष सी पद भूषवणार आहेत. संमेलनामध्ये प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर श्रीकांत पाटील आणि संपादक विजय कांबळे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. संमेलनात ज्येष्ठ साहित्यिक दिबा पाटील यांचा सामाजिक, सांस्कृतिक व साहित्यिक योगदानाबद्दल राज्यस्तरीय जीवन गौरव पुरस्कार प्रदान करून सन्मान करण्यात येणार आहे. तर गझलकार विनायक कुलकर्णी गंध ओला मोगऱ्याचा गझल काव्यसंग्रह, डॉक्टर खंडेराव शिंदे यांचे रुकडी गावचा इतिहास ऐतिहासिक लेखन, आनंद हरी व मेहबूब जमादार अक्षरमैत्र काव्यसंग्रह, सौ आरती अनिल लाटणे मायेचं गाठोडं कथासंग्रह, कांचनदत्त मोगरा फुलला काव्यसंग्रह, कृष्णात कोरवी कलियुगातील महर्षी चरित्र, सुरेश कुलकर्णी माझी काव्यगंधा काव्यसंग्रह, सत्यवान मंडलिक स्वातंत्र्याची 25 वर्ष वैचारिक लेखसंग्रह, सौ शीला माने थोर समाज सुधारक संकीर्ण, डॉक्टर श्रीकांत पाटील काळीज कळा कादंबरी चला घडवूया आदर्श मुले, डॉक्टर रोहित परेड शैक्षणिक मार्गदर्शक ग्रंथ, साताप्पा सुतार जंगलातील शाळा बालकविता संग्रह, मनोहर भोसले अलादीनचा नवा चिराग बालकथा संग्रह, सचिन वसंत पाटील मायबोली रंगकथांचे संपादन कथासंग्रह, कुमारी प्रतिभा बामणे गरुड भरारी काव्यसंग्रह, सौ सुरेखा अण्णा सौ वाडकर फुलतील लाखो तारा काव्यसंग्रह या साहित्यकृतींना साहित्य प्रेरणा पुरस्कार 2025 प्रदान केला जाणार आहे. यावेळी सौ आरती अनिल लाटणे लिखित टेक ऑफ काशीयात्रा या प्रवास वर्णनाचं तसेच सौ शीला माने यांच्या देशी विदेशी खेळांची रूपरेषा संकीर्ण या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. संमेलनात साहित्यिक व साहित्य रसिकांनी हजर राहावं असं आवाहन संमेलन संयोजक जाधव सर यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.